जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वाठार स्टेशन येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वाठार स्टेशन मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार ते आता आपण पाहूया. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामधून सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर boss आणि वजीर हे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमधून स्वराज आठशे पंचावन्न आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये सुंदर boss विरुद्ध स्वराज आठशे पंचावन्न यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमधून रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आणि रुद्रा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमधून आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी महिब्या आणि एम एम नानांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामधून समाजसेवक संतोष टोडकर यांचा सुंदर आणि वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमधून कळंबीकरांचा सरपंच आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमधून किरणप्पांचा सप्त हिंद केसरी भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, या सेमी क्रमांक सातमध्ये रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी विरुद्ध रुस्तम हिंद केसरी महिब्या विरुद्ध समाजसेवक संतोष टोळकर यांचा सुंदर विरुद्ध कळंबीचा सरपंच विरुद्ध भारत सात हजार सात यांच्यामध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहामधून वडकीकरांचा अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.